अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीने प्रेरणा रॅली काढण्यात आली.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त वाद्यांच्या गजरात संभाजी आरमारने प्रेरणा रॅली काढत अहिल्यादेवी होळकर यांना मानवंदना दिली. संभाजी आरमार संपर्क कार्यालय ते चार हुतात्मा चौक अशी ही प्रेरणा रॅली आयोजित करण्यात आली होती. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीस संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी यावेळी अहिल्यादेवींच्या खाजगी जीवनामध्ये अनंत संकटे आले तरी त्याचा राज्यकारभारावर परिणाम होऊ न देता प्रजाहिताचा कारभार करत देशभरातील हिंदू धार्मिक क्षेत्रांचा जीर्णोद्धार, धर्मशाळांची उभारणी करत धार्मिक चैतन्य निर्माण करण्याची केलेली कामगिरी महान असल्याचे सांगितले.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आज तीनशेवी जयंती आहे. आज संपूर्ण देशभरामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या जल्लोषात थाटामाटात साजरा केला जात आहे. संभाजी आरमारच्या वतीने देखील आज प्रेरणा रॅली काढून राजमातांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कारण तीनशे वर्ष एखाद्या राज्यकर्त्याची जयंती होणं ही फार दुर्मिळ गोष्ट आहे. अहिल्यादेवी होळकरांनी त्यांच्या अठ्ठावीस वर्षाच्या राज्यकारभारामध्ये त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये अनेक संकट आले, दुःख आले. प्रत्येक दुःखद प्रसंग त्यांनी मोठ्या धैर्यानं पचवला, मात्र त्याचा कुठलाही परिणाम त्यांच्या राज्यकारभारावर होऊ दिला नाही. त्यांचा राज्यकारभार प्रजाहिताचा होता. त्यांच्या राज्यकारभारामध्ये उद्योगधंद्याला त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि संपूर्ण देशभरामध्ये हिंदूंचे जे धार्मिक स्थळ आहेत त्यांचा त्यांनी जीर्णोद्धार केला.
ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या प्रेरणा रॅलीत संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, महिला आघाडीच्या उमा राजपूत, रेखा वनकडे, मनीषा महाडिक, अश्विनी गायकवाड, लक्ष्मी गायकवाड, जान्हवी पतंगे, शोभा घंटे, प्राजक्ता चव्हाण, अनिता मोटे, जिल्हा संघटक अमित कदम, नेताजी घोडके, अर्जुन शिवसिंगवाले, गुरुनाथ निंबाळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.